सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. महिला सक्षमीकरणासाठी उमदीत स्वसंरक्षण कराटे प्रशिक्षणाचे आयोजन. उमदी, तालुका जत. महिला आणि मुलींमध्ये आत्मविश्वास वाढावा तसेच समाजात असुरक्षिततेची भीती वाटू नये या हेतूने आज MV high school व ज्युनियर कॉलेज उमदी येथे स्वसंरक्षण कला कराटेचे प्रात्यक्षिक व प्रशिक्षण सत्र घेण्यात आले. या प्रशिक्षणासाठी शाळेचे माजी विद्यार्थी व कराटे खेळातील राज्य आणि राष्ट्रीय विजेते मास्टर कांचनकुमार उंबरजे सर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी विद्यार्थिनींना प्रत्यक्ष कराटेचे धावपेच, आत्मसंरक्षणाच्या तंत्रांची माहिती दिली. उंबरजे सरांसोबत त्यांच्या क्लासमधील विद्यार्थिनी कुमारी आराध्या येडवे, सृष्टी माळी, श्रावणी सूर्यवंशी आणि ऐश्वर्या कोड यांनी प्रभावी प्रात्यक्षिक सादर केले. प्रशिक्षणानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री SC जमादार सर यांच्या हस्ते कराटे प्रशिक्षक कांचन उंबरजे सरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वोदय शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती रेशमा होर्तेकर उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास, धैर्य आणि स्वसंरक्षणाची जाणीव वाढीस लागेल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.